राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नागपूर दौऱ्यावर आले असता माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी भेट घेऊन शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक अशा अत्यंत महत्त्वाच्या मागण्यांचे निवेदन देत सविस्तर चर्चा केली. तसेच परमात्मा एक पावडदौना मौदा आश्रमाच्या विकासासाठी सत्याहत्तर पूर्णांक त्रेपन्न कोटी रुपये निधी मिळावा यासाठी साकडे घातले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोमवार रोजी नागपूर दौऱ्यावर आले होते. दरम्यान माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत अनेक प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. यात प्रामुख्याने परमात्मा एक पावडदौना मौदा आश्रमाच्या विकासासाठी सत्याहत्तर पूर्णांक त्रेपन्न कोटी रुपये निधी मिळावा यासाठी निवेदन देऊन साकडे घातले. तसेच उमरेड आणि भिवापूर तालुक्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या विद्यार्थ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून उमरेड शहरात विद्यार्थ्यांसाठी शंभर तर भिवापूर येथे विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी शंभर खाटांच्या वसतिगृहाच्या इमारत बांधकामासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी केली. उमरेड येथील ग्रामीण रुग्णालयात आवश्यक आरोग्य सुविधा उपलब्ध नसून तालुक्यातील रुग्णांचे हाल होतात, तरी सदरील रुग्णालयास विशेष बाब म्हणून उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्यात यावा, यासह सुरगाव येथे होऊ घातलेला कत्तलखाना तातडीने रद्द व्हावा या मागणीचे निवेदन देण्यात आले. उमरेड नगर परिषद, कुही नगर पंचायत, भिवापूर नगर पंचायत येथे वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत विविध कामांसाठी वीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशीही मागणी यावेळी करण्यात आली. निवेदन देण्यासह राजूभाऊंनी यावेळी मुख्यमंत्र्यांशी सर्व प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. Bureau report, Mahadarpan news, Nagpur.